आज श्री रवींद्र दत्तात्रय चव्हाण सर जे आहेत आपले सार्वजनिक मंत्री बांधकाम विभाग, याचा आज वाढदिवस. याशिवाय म्हणजे भारतातले साऱ्यात पहिले इंजिनियर विश्वेश्वरय्या, अरे बापरे काय माणूस आहे जबरदस्त. म्हणजे अभियांत्रिकी क्षेत्रात ज्या माणसानं पुऱ्या भारताचं नाव केलं त्या व्यक्तीचाही 15 तारखेला वाढदिवस होता. या निमित्त आज सार्वजनिक बांधकाम विभागात पाहिले तुम्ही तर सारे ठेकेदार, इंजिनियर, कॉन्ट्रॅक्टर असतात, पण त्या ठिकाणी एक अभिनव पद्धतीचा कार्यक्रम मला या ठिकाणी दिसला की या ठिकाणी आपल्या तालुक्यातले चांदूर बाजार या भागातले जितकेही कॉन्ट्रॅक्टर इंजिनियर लोक आहेत यांना रक्तदान देऊन आजचा कार्यक्रमाचं म्हणजे कार्यक्रम राबवणार. विशेष म्हणजे पहा गोष्ट म्हणजे या ठिकाणचे जे मुख्य अभियंता सर आहेत पिंजरकर सर, त्यानं या ठिकाणी आज रक्तदान केलं आहे. याशिवाय इकडच्या भागाच्या शाखा अभियंते जे आहेत आपले बारबदे सर, यानं बी या ठिकाणी रक्तदान केलं आहे. हा संपूर्ण रक्तदान कार्यक्रम आणि तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तालुक्यातले सर्व जे कॉन्ट्रॅक्टर इंजिनियर आहेत आजच्या या उपक्रमात सहभागी झाले आहेत. म्हणजे मला हा कॉन्सेप्ट पटला राजा, नाही तर कसा आहे इंजिनियर डे जर म्हटला तर तो चिखलदऱ्याच्या एखाद्या रेस्ट हाऊसच साजरा करतात लय जण, पण आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून येण्याचा हा संकल्प आणि संदेश दिला की नाही, हा समाजासाठी भल्लाच आवश्यक आहे ना बाबा. तर माझ्यासोबत पिंजरकर सर आहेत. पिंजरकर सर, म्हणजे मला पहिल्यांदा असं वाटलं की बा PWD काय कार्यक्रम आहे, काय कार्यक्रम आहे, दोन चार जणांचे फोन आले काहीतरी कार्यक्रम आहे, पण या ठिकाणचा कार्यक्रम पाहिला राजू मला भल्लच चांगलं वाटलं. नेमकी या कार्यक्रमाची संकल्पना आणि या कार्यक्रमातून काय लोकांना संदेश द्यायचा आहे सांगा ना जरा सर मला.
आज आपले मंत्री महोदय रवींद्र चव्हाण सर यांचा वाढदिवस आणि 15 तारखेला झालेला अभियंता दिन या निमित्ताने आपण आज PWDच्या माध्यमाने आणि कंत्राटदार यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून अभियंता आणि कंत्राटदार यांच्या वतीने आपण म्हणजे सगळे रक्तदान करून सामाजिक बांधिलकीला आपण जपतो आहे. आणि मी हा संदेश देऊ इच्छितो की सगळ्यांनी रक्तदान करायचं, म्हणजे आपलं रक्तदान कोणाचा जीव वाचवू शकतो. धन्यवाद.
सरचं असं म्हणणं आहे की आपलं रक्त नाही तर लोक राजा रक्त रस्त्यावर सांडवतात ना, पण हे रक्तदान करा, एखादा जीव वाचेल. मी तर लय ठिकाणी लय मोठे मॅटर पाहतो. तर माझ्यासोबत सन्माननीय बारबदे सर आहेत. सर तुम्ही बी आज रक्तदान केलं, तर आजचा अभियंता आणि रक्तदानाची काळाची गरज तुम्हाला कसं काय वाटलं हा कॉन्सेप्ट राबवावा म्हणून?
माननीय रवींद्र चव्हाण साहेब, सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा 15 सप्टेंबरचा अभियंता दिन याचं औचित्य साधून आपण हा आज कार्यक्रम आयोजित केला होता. आणि कालच आयोजन केल्यावरही एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद सर्व स्टाफनी, कॉन्ट्रॅक्टरनी व अचलपूरच्या जनतेने दिलेला आहे व अजूनही पाहतच आहे आपण, लाईन लागलेली आहे. त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. रक्तदान ही काळाची गरज आहे आणि ते कुठल्याही परिस्थितीत एखाद्याचा जीव वाचू शकतो हे आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यामुळे हा आपण आयोजन केलेलं होतं. त्याला मिळालेला प्रतिसादाबद्दल सर्वांचे धन्यवाद.
सरचं म्हणणं आहे की बुवा कालच आम्ही म्हटलं आणि लोक आले सारे आमचे जे कार्यकर्ते. तर माझ्यासोबत सन्मान्य जे ठेकेदार म्हणजे जो ग्रुप आहे त्याचे सन्मान्य अध्यक्ष विशाल दादा आहेत आमचे, विशाल दादा. मला असं वाटलं लहानचुकला कार्यक्रम असेल बाबा, हे तर सारे सारे चेहरे पाहायला भेटून आले. याचं नियोजन कसं केलं आणि रक्तदानच का करा घ्यायचा हे तुम्हाला कसं काय वाटलं?
रक्तदान केल्याने सगळं पूर्ण जनतेला फायदा होतो भाऊ, कारण की बाहेर रक्त सांडवणारे खूप आहे पण देणारे खूप कमी आहे. पण साहेबांनी आणि आमच्या जे सन्माननीय चव्हाण साहेब आहे यांचा बर्थडे आणि 15 तारखेला जो इंजिनियर डे होऊन गेला त्याच्या निमित्तानं हे सगळं औचित्य एक सोबतच आलं, त्यामुळे आम्ही मोठ्या प्रमाणावर रक्तदान घ्यायचं ठरवलं.
मराठवाड्यातल्या या चेहऱ्याची मला ओळख सांगायची गरजच नाही. आजचा हा उपक्रम आणि कोणत्या शुभेच्छा आहेत नेमक्या?
आज रक्तदानाची फार नितांत आवश्यकता आहे. आज काळाची गरज आहे की आज सगळ्यांना रक्ताचे आपले ऑपरेशन करताना नितांत आवश्यकता असते. वेळेवर रक्त उपलब्ध होत नाही, म्हणून प्रत्येक रक्तपेढीला रक्ताची विशेष आवश्यकता असते. त्यामुळे आज काळाची गरज असल्यामुळे रक्तदान करणं फार जरुरी आहे आणि याला हा एक सामाजिक आपली बांधिलकी आहे, हे रक्तदान करणं सगळ्यांना आवश्यक आहे.
माननीय मंत्री जी चौहान साहब इनके तरफ से जन्मदिन के उपलक्ष्य में जो कार्यक्रम PWD सार्वजनिक बांधकाम विभाग ने रखा वाला है, वो एकदम बहुत बढ़िया कार्यक्रम रखा वाला है. इसके अंदर कॉन्ट्रैक्टर और डिपार्टमेंट के कुछ अभियंता लोग और बाकी स्टाफ ने जो भी सहकार्य किया, उसके लिए मैं बहुत उनका आभारी हूँ और बहुत बहुत उसके लिए धन्यवाद देता हूँ.
आमचे सार्वजनिक बांधकामाचे मंत्री माननीय श्री रवींद्रजी चव्हाण यांचा वाढदिवस आणि अभियंता दिनाचे औचित्य साधून आमच्या इंजिनियर्स आणि कंत्राटदार बंधू यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही हा रक्तदानाचा कार्यक्रम ठेवला. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. जेव्हा आपल्या घरातले म्हातारे कोतारे किंवा कोणी आजारी पडलं तर तेव्हा आपल्याला सगळ्यात पहिले आठवते की रक्त कुठं मिळेल, रक्त कुठं मिळेल यासाठी माणूस फिरत राहतो, धावपळ करते, कोणती ब्लड बँक आहे, कुठे आहे काय. तर त्या हिशोबाने रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि आपलं रक्त हे कोणाच्या तरी कामात पडते, ज्याला रक्ताची नितांत आवश्यकता अशा व्यक्तीच्या हे कामात पडते. म्हणून आमचे माननीय श्री पिंजरकर साहेब यांनी हा जो कार्यक्रम आयोजित केला त्याला आमच्या सगळ्या लोकांनी, सगळ्या इंजिनियर्सनी आणि कंत्राटदार बंधू यांनी चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अजूनही बाहेर रांगा आहे लोकांच्या, अजूनही मॅक्झिमम इथं ब्लड लोक रक्तदाते तयार आहेत.